जालना शहरातील महावीर चौकातील एटीएम मशीन कारमधून आलेल्या अज्ञात चोरट्यांनी फोडलंय. 24 मे रोजी गॅस कटरच्या साहाय्यानं हे फोडलं होतं. 24,54,300 रुपयांची रोख रक्कम त्यांनी पळवून नेली होती. या प्रकरणी पोलिसांनी जलद गतीनं तपास करत आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. सदर बाजार आणि जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं हरियाणा राज्यातून आरोपीला ताब्यात घेतलंय. साजिद रज्जोद्दीन खान, वय 25 वर्ष असं संशयित आरोपीचं नाव असून त्याला हरियाणा राज्यातील फिरोजपूर झिरका, जिल्हा नूम या ठिकाणाहून पोलिसांच्या पथकानं ताब्यात घेतलंय. सदर आरोपीनं त्याच्या 3 साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली असून ते हरियाणा आणि राजस्थानचे रहिवासी आहेत. त्यांना देखील लवकरच पकडण्यात येईल अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. यापूर्वी या सराईत गुन्हेगारांनी मध्य प्रदेश, नाशिक आणि नागपूरमध्ये पण असेच गुन्हे केले असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी दिली आहे. एक दिवसाआधी चंदनझिरा भागात पुन्हा एक एटीएम मशीन फोडण्याची घटना घडली आहे. त्यासंदर्भात पोलीस तपास करत असून लवकरच त्या घटनेतील आरोपींना देखील अटक करण्यात येईल असं अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी म्हणाले.
इसको बंद है। वायर तो कुछ कराया।
सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, सागर बाविस्कर, सचिन चौधरी, सुधीर वाघमारे, योगेश सहाने, धीरज भोसले, सर्वच थागुशा, जालना यांनी केली आहे.
इसी से समझ में आया कि गैस लेके जाएगा। नहीं तो मतलब फिर भी पूरा फुल ब्लैक नहीं आ रहा है।
ब्लैक नहीं दिख रहा, पूरे लगा टॉप होने ब्लैक नहीं, उसमें ये नहीं है, पार्टी वाला ग्लास है ऊपर से।
अरे टॉप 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 ब्लैक है ना, तो इसमें नहीं आ रहा है, वही तो देख रहा हूँ।
इसमें
ये देखो, ये जो ब्लैक है उसमें पूरे ब्लैक ब्लैक आ रहा है।
ऊपर का जो है
आवाज मत करना, आवाज।
गाड़ी पुलिस की भी है।
नहीं भाई जी, क्रेटा नहीं है।
हुई लगता मेरे ख्याल से हुई है।
One cross.